नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, कोल्हापूर, इक्विटास इनिशिएटिव्ह ट्रस्ट आणि म ह शिंदे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाच्या प्रांगणात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त रिक्त जागांसाठी उमेदवारांची निवड केली जाणार आहे. या भव्य मेळाव्याचे उद्घाटन सकाळी दहा वाजता ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष पी जी शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी जिल्हा कौशल्य विकास केंद्राचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम, केंद्राच्या अधिकारी श्रीमती कौशल्या पवार आणि इक्विटास इनिशिएटिव्ह ट्रस्टचे अधिकारी संग्राम पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. गगनबावडा तालुक्यात अशा मोठ्या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्याची संधी मिळाल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष पी जी शिंदे यांनी आनंद व्यक्त केला. या मेळाव्यात घाडगे पाटील industries, Axis bank, Equitas bank, Ganesh bakery, Shakuntala steels, Marvels engineers, Maurya global, Mauli agro Unitech, Muthoot finance, Indumati H R take, Innovision यासारख्या विविध कंपन्या सहभागी होणार आहेत. या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी संस्था आणि महाविद्यालयाच्या वतीने जोरदार तयारी सुरू असून अनेक माजी आजी विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी निमंत्रित करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे तालुक्यातील आणि परिसरातील अनेक विद्यार्थ्यांना नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे, असे ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव स्वप्नील शिंदे आणि प्राचार्य डॉक्टर आर एस पौदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या पत्रकार परिषदेला दैनिक पुढारीचे राजेश सातपुते, दैनिक तरुण भारतचे जॉन खाडे, दैनिक लोकमतचे उत्तम पाटील, बी चॅनलचे चंद्रकांत पाटील, नेक्स्ट मराठीचे महादेव कांबळे आणि वृत्तपत्र दीनदयाळचे प्राध्यापक संतोष साक्रीकर तसेच प्राध्यापक डॉक्टर विनोद कांबळे उपस्थित होते. ताज्या नवीन घडामोडी पाहण्यासाठी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात, शहात्तर वीस नव्वद त्र्याहत्तर एकोणसाठ.